तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे जगातली सगळ्यात बुटकी म्हस. देशातली नाही बरं का, जगातली म्हणतोय. जगातली सगळ्यात बुटकी म्हस मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही छोटीशी म्हैस सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडीमधील आमलेवाडी या छोट्याशा गावामध्ये आहे. आता मी हिची तुम्हाला सर्व माहिती सांगतो. हिचं नाव आहे राधा आणि हिची जात आहे मुरा. मुरा जातीची म्हस आहे ही. हिची उंची आहे 3 फूट आणि लांबी आहे 6 फूट. आणि हिचं वय सांगायला गेलं तर 2 वर्ष 9 महिने पूर्ण झालतं हिला. ही राधा एवढी गोड आहे ना, काहीच करत नाही, मारत बिरत काय नाही, मस्तपैकी गोंजरायचं बिंजरायचं, अजिबात काय करत नाही, लय भारी आहे. नंतर मग मी त्या काकूनला म्हणलं थोडं मी नेतो बाहेर, द्या माझ्याकडं. आणि मग मी नंतर ही समोर दिसती का म्हस मोठी, ती राधाची आई आहे. राधा तिच्यापाशी आली की लगेच आई बघा कशी उठून उभी राहिली आहे.
ही राधाची आई आहे आणि राधा आहे.
राधाला बाहेर फिरवता फिरवता लागली भूक, मग तिथंच ती खायला लागली. बाहेर लय ऊन लागत होतं म्हणून म्हणलं राधाला आपला आत बांधू आपण. आणि या राधाला बरंच पुरस्कार भेटलं ते कृषी प्रदर्शनात पण असते बऱ्याच, तुम्ही बघितली पण असेल कदाचित, कारण का बऱ्याच कृषी प्रदर्शनात सुद्धा राधा गेलेली आहे. आणि तिला अवॉर्ड पण भेटलं ते भरपूर, जसं की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये पण तिची नोंद झालेली आहे आणि तिची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये पण नोंद झालेली आहे. अशा अनेक भरपूर अवॉर्ड तिला भेटलेले आहेत. म्हणजे अक्षरशः त्या काकींनी आम्हाला दाखवलं की अख्खं कपाट भरले त्यांच्या अवॉर्डनं सगळ्या, कारण की खूप तिला अवॉर्ड, ट्रॉफी, सर्टिफिकेट अशा बऱ्याच गोष्टी काय काय भेटल्यात अनेक अनेक.
राधा चल बाय बाय, जातो. जाऊ का, जाऊ का, जाऊ का? ती चला जा, चला जा म्हणती. <laughs> कसलं म्हणतो नको. चला जा म्हणती राधा आमची, चला जा, नको थांबू इथं.
तर कशी वाटली तुम्हाला आपली छोटूशी गोंडस राधा, नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये.